शेतकरी बांधवांच्या सर्वसामान्य अशा शेतकरी बाधवांच्या मनामध्ये आज जाणते नसे म्हणून त्यांच्या न्याय हक्कासाठी ज्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य वेचलं माझे सन्मान या देशाचे लोकप्रिय नेतृत्व असलेले आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांचं आजच्या या सोहळ्यासाठी मी मनपूर्वक स्वागत करते ज्यांचा आवाज म्हणजे शेतकऱ्यांची हात आहे तरुणांच्या स्वप्नांची उभारी आहे आणि विरोधकांच्या अंगावर काटा आणणारी धार आहे राजकारणात विद्यापीठ म्हटलं यांच्यामुळे शरद शरदचंद्र गोविंदराव पवार साहेब आज एका निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या घरात त्यांच्या उपस्थितीला हा सोहळा हा सोहळा राहिलेला नाहीये ना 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 तर आता इतिहास बनलेला आहे आणि या ऐतिहासिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं या नवपंडित उमजारांना आपले अनुभव आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय खासदार पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण परिवाराच्या वतीनं संपूर्ण ताटे पाटील परिवार यांच्या वतीनं आजच्या या विवाह सोहळ्यासाठी आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघर्ष काळामध्ये ज्यांनी सोलापूरच्या मातीतून निष्ठा ती जपली वादळ आली परीक्षा आली राजकारणात प्रत्येक वर्ण आले पण ज्यांचा भरोसा कधी ठरला नाही ते म्हणजे सोलापूरचे अस्थ शरद पवारवादी महेशजी गादेकर प्रामाणिक काम जमिनीशी जोडलेली वृत्ती आणि जनतेशी असलेली खरी बांधीलकी हे त्यांचं सगळ्यात मोठं बळ आहे आणि अशा त्यांच्या या सुपुत्राचा हा शाही विवाह सोहळा संपन्न होत असताना ज्यांनी आवर्जून आपल्या आग्रेल या विवाहाच्या निवितरेचा दिला असं या देशाचे लोकप्रियाचे नेतृत्व असलेले आदरणीय खासदार पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेब यांचं आम्ही स्वागत करतोय याचबरोबर या सोहळ्याच्या निमित्ताने या दोघारीना आपल्या अनमोल आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले या, या भारत देशाचे माजी गृहमंत्री सर्व सुशील कुमारजी शेंदे साहेब यांचा राणा जर्जीसिंह पाटील साहेब यांची ही उपस्थिती या सोहळ्याच्या राणा जर्जी सिंहजी पाटील साहेबांच या विवाह सोहळ्यासाठी गांधीजी परिवाराच्या वक्तव्या मनबरोबर 아 <목소리나> oh